पातुर्डा येथे जुगार अड्ड्यावर धाड, सहा आरोपी अटकेत, एक लाखाहून अधिक मुद्देमाल जप्त. संग्रामपूर तालुक्यातील पातुर्डा बुद्रुक येथे सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर तामगाव पोलीस ठाण्याच्या पथकाने जबरदस्त कारवाई करत सहा तब्बल आरोपींना रंगेहाथ पकडून एकूण एक लाख चार हजार चारशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. ही धाडसी कारवाई ठाणेदार राजेंद्र पवार यांच्या सक्षम मार्गदर्शनाखाली व त्यांच्या प्रेरणादायी नेतृत्वात पार पडली. त्यांचे कार्यक्षेत्रातील गुन्हेगारीवर असलेले बारीक लक्ष आणि तात्काळ हालचालीमुळे परिसरात गुन्हेगारांचे धाबे दणाणले आहेत. दिनांक चौदा जुलै रोजी दुपारी दीडच्या सुमारास पातुर्डा बुद्रुक येथील ईदगाहच्या मागील बाजूस सुरू असलेल्या जुगार खेळावर ही छापेमारी करण्यात आली. यावेळी police head constable Pramod Mule यांच्या लेखी फिर्यादीवरून गुन्हा क्रमांक दोनशे बावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम बारा कॉन सात महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक अधिनियम अंतर्गत गुन्हा नोंदविण्यात आला. पुढील तपासही प्रमोद मुळे यांच्याकडेच सोपवण्यात आला आहे. जुगार खेळताना अटक करण्यात आलेले आरोपी क्रमांक एक किसन शरद देशमुख, आरोपी क्रमांक दोन फिरोज खान सरोज खान, आरोपी क्रमांक तीन प्रमोद सिद्धार्थ वानखडे, आरोपी क्रमांक चार शेख अयाज शेख कमाल, आरोपी क्रमांक पाच फिरोज खान मोबिन खान व आरोपी क्रमांक सहा अमोल इंद्रभान सुभेदार. सर्व आरोपी हे पातुर्डा बुद्रुक येथील रहिवासी आहेत. या छाप्यामध्ये एकूण एक लाख चार हजार चारशे साठ रुपये किंमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर कारवाई पंचासमक्ष व कायदेशीर चौकटीत पार पाडली गेली असून आरोपी हे जुगार खेळताना रंगेहाथ सापडले. यामध्ये विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे तामगाव पोलीस ठाण्याचे अंमलदार प्रमोद मुळे यांनी दाखवलेली तत्परता, व्यावसायिक दक्षता आणि धाडस. त्यांच्या भूमिकेमुळे ही कारवाई अत्यंत यशस्वी ठरली. तामगाव पोलीस ठाण्याचे कार्यक्षेत्रातील जनतेतून भरभरून कौतुक होत असून गुन्हेगारीवर कडक कारवाई होत असल्याने जनतेत सुरक्षिततेचा विश्वास निर्माण होत आहे. पोलिसांची ही कार्यशैली इतर ठाण्यांसाठीही प्रेरणादायी ठरत आहे. सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.